नमस्कार सर्वांना, साई वर्षाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अशाच एका नवीन विषयासोबत मी आलेली आहे, तो म्हणजे मी जिथं आता नुकतंच शिफ्टिंग केलेलं आहे त्या बिल्डिंगची परवा वास्तुशांती होती आणि ती पूजा कशा पद्धतीनं मांडलेली आहे, त्यांच्या त्यांच्या किती म्हणजे पद्धती आहेत, किती परंपरा आहेत, हे तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
देवा पवाळी माळसा पवाळी माळसा बानू लागली पाया. आर पिवळा पितांबर देवाच्या गगनी झळकला हा देवाच्या गगनी. चला आता तुम्ही ना दिवटी घ्यायची आणि एक उजवी घालायची. सवासणीने या पाच तांब्यातलं पाणी आहे ना, आपण होळीला हेल घालतो, अशा प्रकारे गोल एक हेल घालायचा. तुम्ही आरतीचं ताट तसंच हातात ठेवा. देवाचं ताट भाऊबंद कुठे आहेत कोण मोठे भाऊ धाकटे भाऊ, तुम्ही देवाचं ताट असा असा हाताने घाला. चला गोल चूक तिथं गेल्यावर खाली नाही ठेवायचं. पाच पावलं प्रत्येक भाऊबंधाने चूक नाचवायची. देव आपल्या घरी आला आल्याचा पानावर पानावर ठेवायचं. चला सवासणींनी ना ऐका, हे आरती घ्यायची ना सवासणींच्यावर हे करा. कापुराच्या ज्योती पंचपानाची आरती पंचप्राणाची आरती, पवाळी माळसा पवाळी माळसा बानू चरणी लागती. फुलं हे बघा, तिथे एक फुल घ्यायचं, फुलावर व्हायचं देवाला. हे अगरबत्ती नाही नाही अगं जुमनगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा पाय में तोडा, मस्तकी तुरा बिंबी हिरा, अंगा वशान सदाईला पाच सुंदरी आरती करी देव ववाळी नाना खोबऱ्याचा कुटका.
सदानंदाचा, भैरवनाथाचे, अंबाबाईचा, पठार महाराज की जय. आता दोघांनी अशा ओंजळी करायच्या, देवाकडे तोंड करायचं आणि सदानंदाचा येळकोट करायचा, उधळायचं. आता ही वाटा खोबरं झालं. ओवाळी नाना परी खोबऱ्याचा कुटका भंडाराचा बडका सदानंदाचा, भैरवनाथाचे, आई अंबाबाईचा, पठार महाराज की जय. लावा भांडा सगळ्यांनी. हो ताई जरा पाच पाच तुकडे तुमच्या हातावर घ्या.
या इकडे तोडायला.
हा इकडे इकडे लावायला मग वाघोबाने मुद्दाम जोड्या पाया पडायला लावल्या आणि दाखवा ना माझ्या असं नाही. देव यश देतो सगळ्या बाजूने, काय नाही.
हॅलो, हा आलो इकडे, देव देव करतोय, आलो.
जरा फुलवा फुलवा, पाया पडा.
व्हिडिओ काढा.
हा, चला. वरती पकडायला.